आता दोन तीन गोष्टी आहेत, दोन बाजू आहेत तुमच्या सगळ्याच्या समोर, एक आमची बाजू आणि एक पुढची बाजू. आमच्या बाजूनं महाविकास आघाडीची जर सत्ता आली तर तुम्हाला आमचा शब्द आहे की सामान्य कुटुंबातली आमची भगिनी, मग ते आपल्या ताई सुद्धा जिल्हा परिषदच्या अध्यक्ष त्या ठिकाणी होऊ शकतात. आणि पुढची बाजू कसं आहे, अर्चनाताई पाटील माझ्या बायकोला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करायचंय म्हणून अख्ख्या जिल्ह्यात हिंडायला लागली ती. कुणाला अध्यक्ष करायला? अर्चनाताई पाटील. आता तुम्ही ठरवायचंय की सर्वसामान्य माणसाचं, सर्वसामान्य लोकांचं दुःख जाणणाऱ्या सामान्य माणसाच्या कुटुंबाला त्या ठिकाणी तुमच्या मताची ताकद द्यायची का? खासदारकी लागली अर्चनाताई उभ्या, आमदारकी लागली राणा पाटील उभा. आता जिल्हा परिषद लागल्यावर तर मला वाटलं होतं कार्यकर्त्याची संधी येईल, पण कार्यकर्त्याला म्हणले कार्यकर्त्यासाठी ताई माघार घेणार, पण ताई काय माघार घेतली नाही. कार्यकर्त्याच्या मुंडक्यावर पाय देऊन पुन्हा ताई आल्यास तिथं पुन्हा माऊली. तुम्ही ठरवायचंय, तुम्ही आम्ही काय गुलाम आहेत काय? आणि जेवढी काय अक्कल आहे ती फक्त काय राणा पाटलाच्या घरालाच आहे काय, दुसऱ्याला काय अक्कल नाही? बांधवानो, तुम्ही विचार करायचा आहे. आणि मला दाजीला सुद्धा विचारायचंय, दाजी उद्या तुम्ही निवडून आल्यावर तुमची हिंमत होणार आहे का राणे पाटील? तुम्ही साधारण महिलेला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करा, तुमच्या बायकोला करू नका, मनाची हिंमत होणार आहे का सांगा मला? नाही म्हणू शकत, नाही म्हणू शकत आणि कोण करू पण शकत नाही. बांधवानो, त्यांच्यापेक्षा आमच्याकडे काय कमी आहे? फक्त पैसेच नाहीत ना. कुठल्या गोष्टीत आम्ही कमी आहेत? चला करा तुलना करा आमची त्यांची. फक्त स्वतःच्या घरातला कुटुंबातला माणूस सोडून दुसरा बाहेरचा माणूस पुढे नाही आला पाहिजे, त्याचं नेतृत्व पुढे नाही आलं पाहिजे, फक्त आपल्या घराच्या पुरतं राजकारण चाललं पाहिजे. ह्या भूमिकेतनं राजकारण करणारं राणा पाटलाचं कुटुंब. आणि दुसऱ्या बाजूला बांधवानो, कैलास पाटील नावाचं शेतकऱ्याचं लेकरू दोन वेळेस आमदार करणारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. आज दुसरी बाजू, 2022 ला आमचा पक्ष फुटला.
तिकडे गेलो 100 कोटी रुपये होते, तिकडे गेलो पद होतं, तिकडे गेलो सत्ता होती. पण बांधवानो, कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबाच्या नावाला कुठं डाग लागू द्यायचं काम या ओमराजेनं केलं नाही. चल विरोध तर विरोध, त्या 100 कोटीला लात मारून, त्या सत्तेला लात मारून, त्या पदाला लात मारून तुमच्या मताशी कुठेही बेमानी न करता आणि उद्धव साहेबाच्या विश्वासाला कुठेही गद्दारी न करता आम्ही इमानदार आमच्या पक्षात राहिलोय. आजही जगतोय, आजही लढतोय तुमच्या ताकदीवर. विरुद्ध दिशेला अरे ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी तुम्हाला 45 वर्ष मंत्री केलं, त्या पवार साहेबाची सत्ता गेली रे गेली की बेंडकुळी सारखं तुम्ही टून दिशी उठून कमळाबाईच्या वॉशिंग मशीन मध्ये घुसला हो. राणा पाटील गेलं का नाही? आणि काय म्हणताय? विकास करायचा आहे. भाजपमध्ये जाणाऱ्या माणसाला बाहेर जनतेला सांगताना सांगतेत विकास करायचा आहे, पण खरंच विकास करायचा आहे का हो? छे, विकास नाही करायचा. 45 वर्ष मंत्रीपदाच्या काळात हाणलेल्या संपत्तीला ईडी पासून वाचवायचे म्हणून कमळाबाई तिकडं जाऊन सत्तेचं कोणतं पद आपल्या पदरात पडतंय म्हणून कमळाबाई तिकडं जाऊन आपल्या सत्तेच्या माध्यमातून पैसा कमवण्याचा उद्योग चलतय म्हणून कमळाबाई. आता ह्या दोन्ही बाजू तुमच्या सगळ्याच्या समोर आहेत. मला तुम्हाला विचारायचंय, ती सारखं म्हणते विकासावर बोला, विकासावर बोला. अरे तुम्ही विकासाचा काटा काढला जिल्ह्याचा. तुम्ही 45 वर्ष मंत्री असणारा जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत तिसऱ्या नंबरला, आणि जी माणूस मंत्री राहिला ती श्रीमंत खासदाराच्या यादीत तिसऱ्या नंबर आहे. पहिलं नाही, तिसरंच आहे तिथं बी. देवानं बरोबर 3 नंबरला ठेवलंय. तुम्ही दरिद्री 3 नंबर आणि ती श्रीमंती. मग नेमका विकास तुमचा झाला का डॉक्टर पाटलाच्या घराचा झाला? पुढचं आम्हाला विचार.